नमस्कार, Rp kitchen आपलं स्वागत आहे. तर मी आज पालक व बटाट्याचा paratha बनवणार आहे. तर एकदम पौष्टिक असा paratha आहे. तर यासाठी पालक धुवून घेतलेला आहे, बारीक कट करून घ्यायचा आहे. तर सर्व पालक मी कट करून घेतलेला आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये याची पेस्ट बनवून घ्यायची आहे. सुरुवातीला पालकाच्या भाजीचीच पेस्ट बनवून घ्यायची आहे. तर आता पेस्ट बनवून झालेलं आहे, याच्यामध्ये साहित्य टाकायचे आहे. चवीनुसार मीठ टाकायचे, अद्रक लसूणची पेस्ट टाकायची, हिरवी मिरची टाकायची, थोडीशी कोथिंबीर टाकायची, तर थोडीशी हळद टाकायची. हळदीमुळे एकदम छान रंग येतो पराठ्याला. तर आता हे एकदम बारीक पेस्ट झालेली आहे. तर आता ही एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे. तर भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकून ठेवायचे, पीठ मळताना कामाला येते. तर आता थोडं थोडं पीठ घालून एकदम छान असं पीठ मळून घ्यायचे. तर आता हे पाणी ओतलेलं याच्यामध्ये टाकून घ्यायचे. तर मध्यम आकाराचं एकदम मऊसूद असं पीठ मळून घ्यायचे. थोडंसं तेल लावून दहा मिनिट झाकून ठेवायचे. तर आता उकडलेले बटाटे खिसून घ्यायचे. तर मी दोन चार बटाटे घेतलेले आहेत शिजवून. तर बटाटा खिसल्यामुळं paratha एकदम छान एक कडीपर्यंत सारण जाते, यासाठी खिसून बटाटा घ्यायचा आहे. तर याच्यात चवीनुसार मीठ टाकायचे, लाल तिखट टाकायचे. पिठामध्ये हिरवी मिरची टाकली होती म्हणून मी लाल टाकलेला आहे. थोडंसं कोथिंबीर टाकायची बारीक कट करून, हळद टाकायची, धने जिरे पावडर टाकायचे, तर थोडंसं तूप टाकायचं याच्यामध्ये. तुपामुळे एकदम छान paratha चवदार लागतो. तर आता हे सर्व मिक्स करून घ्यायचे. तर आता सर्व एकजीव करून घेणार आहे मी. तर आता थोडंसं पिठाला पाणी लावून मी पीठ मळून घेतलेलं आहे. पीठ एकदम छान असं भिजलेलं आहे. तर मी थोडासा उंडा बाजूला घेणार आहे आणि याचा paratha बनवून घ्यायचा आहे. तर आता याला कोरडं पीठ लावून याची वाटी बनवून घ्यायची.
तर अशा पद्धतीने एकसारखी वाटी बनवून घेतलेली आहे. ह्याच्यामध्ये बटाट्याचं सारण टाकायचं आहे आणि बंद करून घ्यायचं आहे उंडा अशा पद्धतीनं. तर आता दो ह्याला दोन्ही बाजूला पीठ लावून घ्यायचं आहे आणि एकदम छान पातळ असा paratha लाटून घ्यायचा आहे. तर दोन्ही बाजूनी पलटून अशा पद्धतीने paratha लाटून घ्यायचा आहे. तर बघू शकता paratha तयार झालेला आहे. तर मी आता गॅसवर तवा ठेवलेला आहे गरम होण्यासाठी. वर तूप टाकायचं आहे एक चमचा. तर आता हे paratha भाजून घ्यायचा आहे, एकदम खमंग असा paratha दोन्ही बाजून भाजून घ्यायचा आहे. तर दुसरा एक paratha तुम्हाला लाटून दाखवत आहे. तर सुरुवातीला चपाती लाटून घ्यायची या पिठाची. तुम्हाला जेवढं सारण टाकायचं त्याच्यामध्ये तुम्ही बटाट्याचं सारण टाकू शकता. तर अशा पद्धतीने आकार द्यायचा चौकोनी. तर चारी बाजूला अशा पद्धतीने चपाती दुमडून घ्यायची आणि पीठ लावायचे. तर अशा पद्धतीने लाटून घ्यायचे. तर दोन्ही बाजूनी एकदम छान असा paratha लाटून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीनं कोपऱ्याला अशा पद्धतीने लाटून घ्यायचे बेलनं. तर चौकोनी आकार येतो. तर आता पहिला paratha एकदम छान असा भाजत आलेला आहे. तर बघू शकता, तर तयार झालेला आहे. एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे आणि नंतर ही चौकोनी लाटलेला प paratha पण ह्याच्यामध्ये भाजून घ्यायचा आहे. तर दोन्ही बाजूला बटर लावून मी भाजून घेतलेला आहे. तर एकदम छान असा खमंग भाजलेला आहे. तर बघू शकता एकदम रंगही छान आलेला आहे. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.